पण ऐका, काही काही माणसं म्हणतात, ताई आम्ही खूप देवदेव करतो, खूप साधना करतो, आमच्या पिढ्यान पिढीपासून अध्यात्म चालू आहे, पण ताई काय करावं, आम्हाला जेवढं वैभव मिळायला पाहिजे तेवढं वैभव मिळत नाही, जेवढी प्रतिष्ठा मिळायला पाहिजे तेवढी प्रतिष्ठा मिळत नाही, जेवढा धनलाभ व्हायला पाहिजे तेवढा धनलाभ होत नाही. पूजा करतो आम्ही. ज्यावेळेस आमच्यासारख्यांनी विचारावं ना, पूजा करता का घरामध्ये? हो करतो. मग का? तर बघा, शिवमहापुराण कथा सांगते की आपण घरातल्या देवांचं पूजन कसं केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. तर शिवमहापुराण कथेमध्ये सांगतात की देवघरामध्ये किती देवता असल्या पाहिजे, देवाऱ्यामध्ये देव पंचायतन हे असलंच पाहिजे. मग देव पंचायतन म्हणजे काय, कोणती कोणती देवता? तर एका भगवान परमात्माचे दोन स्वरूप, सगुण आणि निर्गुण, हे दोन्हीही ज्या भगवंतामध्ये आहेत त्या भगवान परमात्माला त्या ठिकाणी देव पंचायतनामध्ये त्या ठिकाणी स्थान आहे. तुमची जर इच्छा असेल की हा तुमचा भाव आहे, बाकीचीही देवता ठेवायची आहेत, ठेवा, हरकत नाही. शिवमहापुराण त्याला मनाई देत नाही, ठेवा. पण प्रथमतः तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ही पाच देवता असलीच पाहिजेत. आणि जर ही पाच देवता जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये नसली तर आयुष्यभर कितीही आणि कशीही पूजा करा, तुम्हाला त्या पूजेचं फल मिळणार नाही. त्याच्यासाठी काय करावं, ही देव पंचायतन आपल्या देव्हाऱ्यामध्ये असली पाहिजे. त्याच्यामध्ये सांगण्यात येतं, सर्वप्रथम आपली कुलदेवी, कुलदेवी असावी, कुलदैवत असावं. कुलदैवत म्हणजे आपले भगवान शिवजी. भलेही त्यांना कोणी भैरोबा म्हणतो, कोणी बिरोबा म्हणतं, कोणी खंडोबा म्हणतं, पण कोण आहेत ते? शिवजींचंच स्वरूप आहेत. म्हणून कुलदेवी, कुलदैवत, बालकृष्णलाल, पितृदेवता किंवा सूर्यदेवता, आणि पाचवं म्हणजे गणपती बाप्पा. किती झाले? पाच. कोण कोण? मा जगदंबा म्हणजेच कोण? कुलदेवी. दुसऱ्या नंबरला सांगण्यात येतं कुलदैवत म्हणजेच कोण? शिवजी. तिसऱ्या नंबरला गणपती बाप्पा. चौथ्या नंबरला भगवान विष्णू परमात्मा म्हणजेच कोण? बालकृष्णलाल. आणि पाचव्या क्रमांकाला सूर्य भगवान किंवा तुमची पितृदेवता. तर बघा याची सगुण आणि निर्गुण रूप कशी आहेत. तर मा भगवतीचा तांदळा भेटतो बघा, आहे का तुमच्या घरामध्ये तांदळा? कुठे त्याला टाक म्हणतात, बरोबर ना? टाक इकडे काय म्हणतात? टाक म्हणतात ना? हा, टाक. जे मा भगवतीचं टाक स्वरूप जे आहे त्याला म्हटलं जातं निर्गुण स्वरूप. आणि जे सगुण आहे ते सगुण स्वरूप म्हणजे ती मा अष्टभुजाधारी, तिच्या हातामध्ये शस्त्र आहेत, अस्त्र आहेत, अगदी वाहनावरती विराजमान असणारी ती मा भगवती, तिच्या त्या स्वरूपाला सगुण स्वरूप म्हटलं जातं. निर्गुण स्वरूप काय? कुलदेवीचा तो तांदळा. आणि सगुण स्वरूप काय? अष्टभुजाधारी मा भगवती. दुसऱ्या क्रमांकाला जी देवता सांगितली भगवान शिवजी, म्हणजेच कोण? आपलं कुलदैवत. तर भगवान शिवजींना कुणी खंडोबारायांचा टाक सुद्धा ठेवतो, आज आहे ना इकडे? हा, खंडोबारायांचा टाक आपलं कुलदैवत. पण त्याचबरोबर शिवजींची पिंड सुद्धा असलीच पाहिजे. शिवजींची पिंड असलीच पाहिजे का? तर काही काही घरामध्ये, तुमच्या घरामध्ये आहे का शिवजींची पिंड? पितळाची असते बघा. पण काही काही घरांमध्ये त्या पिंडीला आतमधनं पूर्णपणे पोकळी असते. पोकळी कळते ना तुम्हाला? पोकळी आतमधून भरलेलं नसतं. असं शिवलिंग चालत नाही की ज्याला आतमधून पूर्णपणे पोकळी आहे ते चालत नाही. जे पूर्णपणे भरलेलं आहे, जे काही तुमचा जो काही धातूने तुम्ही बनवून घेतलंय त्या धातूने ते जर पूर्णपणे भरलेलं असेल तर ते शिवलिंग देवाऱ्यामध्ये चालतं. मग तुम्ही म्हणाल ताई, ज्या शिवलिंगाला पोकळी आहे ते शिवलिंग ठेवलं तर काय होतं? काही होत नाही. घरामध्ये सुद्धा पोकळीच निर्माण होते, एवढंच होतं, बाकी काही होत. <laughs> काही माता माऊल्यांनी मला प्रश्न विचारला, म्हणे ताई आमच्या घरामध्ये शिवजींची पिंड आहे पण त्या शिवजींच्या पिंडीवरती साप आहे. आहे का तुमच्या घरातल्या पिंडीवरती? मग मला विचारण्यात आलं, म्हणे ताई शिवजींच्या पिंडीवरती साप चालतो का?
म्हटलं ठीक आहे, सांगते तुम्हाला कथेमध्ये. <laughs> शिवजींच्या पिंडीवरती साप चालतो का? बघा, प्रत्येक पुराणांमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सांगितलेलं आहे, पण शिवमहापुराण कथा चालू आहे म्हणून शिवमहापुराणमध्ये जे सांगितलंय ते तुमच्या समोर सांगते, जे ग्रंथामध्ये वाचलंय, जे मोठ्यांच्या मुखातून श्रवण केलंय. जर तुमच्या घरातल्या देवघरातल्या पिंडीवरती जर साप असेल तरी सुद्धा चालतो, काही हरकत असेल तर चालतो. मग तुम्ही म्हणाल ताई आमच्या याच्यावर नाही, मग आणाव का? आणण्याची गरज नाही, कारण तुम्ही साप ठेवला काय आणि नाही ठेवला काय, शिवजींच्या पिंडीमध्ये त्या ठिकाणी सापाचं वास्तव्य पहिलेपासूनच आहे. म्हणून असलं तरीही हरकत नाही आणि नसलं तरीही हरकत नाही. पण कधी कधी सांगण्यात असं येतं की आपण शिवालयामध्ये गेल्याच्या नंतर तर साप असतोच ना, मग घरात ठेवल्याच्या नंतर काय होतं? होत काहीच नाही, चालतं. फक्त मग काही काही माता माऊल्या लगेच म्हणतात आम्ही लगेच घेऊन येतो, त्याची गरज नाही. <laughs> म्हणून जे सांगितलं ते अगदी लक्षपूर्वक ऐका, गेल्याच्या नंतर तुमचा गोंधळ नाही झाला पाहिजे. म्हणून शिवजींची पिंड असावी. जे शिवजींचं ध्यान मुद्रेतलं जे रूप आहे, आपण बघितलं असेल ना, शिवजी ध्यान मुद्रेत बसले तर गळ्यामध्ये सर्प आहे, बाजूला त्रिशूल आहे, शिवजींचे डोळे बंद आहेत, असं जे स्वरूप आहे त्या रूपाला सगुण रूप म्हटलं जातं. आणि जे शिवजींची पिंड आहे, जे शिवलिंग आहे, त्याला काय म्हणलं जातं? सगुण म्हटलं जातं. तिसऱ्या क्रमांकाला शिवपंचायतनामध्ये जी देवता असली पाहिजे ती म्हणजे गणपती बाप्पा. कोण असलं पाहिजे? गणपती बाप्पा. मग आता गणपती बाप्पांचं जे निर्गुण स्वरूप आहे ते निर्गुण स्वरूप म्हणजे सुपारी. बघा, ज्या माता माऊल्यांकडे गणपती बाप्पा नसतात त्या माता माऊल्या सुपारी मांडून सुपारीची पूजा करतात. निर्गुण स्वरूप जे आहे ते सुपारी आहे आणि सगुण जे स्वरूप आहे त्या स्वरूपामध्ये मोठ्या पोटाचे, सोंडीवाले, मोठ्या सुपासारख्या कानाचे जे भगवान परमात्मा आहेत गणपती बाप्पा, त्याला सगुण स्वरूप म्हटलं जातं. चौथ्या क्रमांकाला जी देवता असली पाहिजे, भगवान विष्णू परमात्मा आपल्या देवघरामध्ये असले पाहिजेत. मग कोणत्या रूपामध्ये असले पाहिजेत? तर शिवमहापुराण कथा सांगते, भगवान विष्णूंचं जे सगुण रूप आहे ते सगुण रूप म्हणजे चतुर्भुज रूप जे आहे ते कसं आहे? सगुण रूप आहे, ज्याच्यामध्ये शंख, चक्र, पदा, त्या ठिकाणी गदा, पद्म ही जी आयुध भगवान विष्णू परमात्म्याने धारण केलेली आहेत. आणि हे जे रूप आहे हे कसं आहे? सगुण आहे. मग निर्गुण रूप कोणतं आहे म्हटले? शाळीग्राम. माहितीये का तुम्हाला शाळीग्राम? ते शाळीग्राम जे रूप आहे ते कसं आहे?
निर्गुण आहे. मग आपण कुणाच्या देवाऱ्यामध्ये शाळीग्राम असतो तर कुणाच्या बालकृष्ण कन्हैयालाल असतात. पाचव्या क्रमांकाची देवता सांगितली की आपल्या देवाऱ्यामध्ये सूर्य भगवान परमात्मांचं चक्र असलं पाहिजे, शिवजींचं चक्र असलं पाहिजे. पण तुम्ही म्हणाल ताई शिवजींचं चक्र असलं पाहिजे, गणपती बाप्पा ठीक आहेत, अगदी मा भगवती आहे, विष्णू भगवान परमात्मा आहे, शिवजी हे, पण सूर्य भगवान परमात्माचं कसं काय? त्याची शिवमहापुराण कथा सुंदर अशी एक कथा सांगते, ती कथा आपण पाहणारच आहोत. पण जे देव पंचायतन आहे तेच देव पंचायतनापासून त्या ठिकाणी पाच तत्व आहेत. पृथ्वी असेल, आकाश असेल, अग्नी असेल, वायू आणि पाणी. ह्या पाच तत्वांची निर्मिती या पाच भगवान परमात्मांनी केली. मग कुठल्या पाच तत्वाची निर्मिती कोणत्या भगवान परमात्माने केली? तर म्हटले बघा, पृथ्वीचा जर राजा कोण असेल तर ते माझे उमानाथ आहेत, दीनानाथ आहेत, भोलेनाथ आहेत. आकाशाची देवता जर कोण असेल तर कोण आहे म्हटले? विष्णू भगवान परमात्मा. अग्नीची देवता कोण आहे? गणपती बाप्पा. वायूची देवता कोण आहे? मा जगदंबा जगत जननी माय भवानी, ती आई भगवती आहे. आणि पाण्याची देवता कोण आहे म्हटले तर सूर्य भगवान आहे. अशी असणारी ही पंचमहाभूतांची निर्मिती या देवतांनी त्या ठिकाणी या देवतांच्या माध्यमातून होते.